हे सुंदर मनमोहक दृश्य कोणत्या मोठ्या डोंगरावरील नसून ही सुंदर एका रेषेतील झाडे आपल्या प्रत्येकाच्या घरी सापडतील. यांना बारकाईने शोधण्याची गरज आहे. हा कोणताही भला मोठा डोंगर नाही, तर आपल्या छतवरील काई मोबाईलवर ठेवून हा व्हिडिओ घेतोय बघा. आणि हा खूप भला मोठा डोंगर, आपल्या पाठीमागे निसर्गरम्य महादेवाचं मंदिर आणि हे आपल्या छतवरील जंगल.
गायत्री मशीन मारून दे म्हटलं.
माझ्या देवालाच जाते चिमुकली ही छोटी वाट, याच वाटेने येतात हजारो भक्तगण श्रावण महिन्यात पूजेसाठी आणि ते शाळेत चाललेले विद्यार्थी.